नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वारकऱ्याचे शेवटचे शब्द. ज्या दिंडीमध्ये वारकरी हा देवाच्या दर्शनासाठी जात होता त्या दिंडीमध्ये एका वारकऱ्याचं निधन झालं होतं आणि त्या वारकऱ्याचे शेवटचे शब्द असे काही होते, त्या वारकऱ्याच्या भावना ह्या अशा काही होत्या, त्या वारकऱ्याला स्वप्न असं काही पडलेलं होतं की त्याला माहिती होतं की आपलं मरण हे अटळ आहे. नेमकं त्याला स्वप्न काय पडलेलं होतं, वारकऱ्याच्या भावना नेमक्या काय होत्या, वारकऱ्याने नेमकं काय सांगितलं होतं, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मित्रांनो, Pandharpur मध्ये वारकरी गावखेड्यातून दिंड्या काढून Pandharpur कडे जाण्याचा प्रयत्न करतात. ज्यावेळेस आषाढी एकादशी असते त्यावेळेस आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक भक्त, हजारो भाविक भक्त हे गावखेड्यातून Pandharpur कडे चालत जातात. आणि ज्यावेळेस हे वारकरी चालत जात असतात त्यावेळेस मात्र त्यांना येणाऱ्या अडचणी ह्या भरपूर असतात, जसे की पाऊस, ऊन, वारा, वादळ या सगळ्या गोष्टींना त्यांना कुठेतरी सामोरे जायचं असतं. या सगळ्या गोष्टीमधून त्यांना कुठेतरी मार्ग काढून पुढे चालत राहायचं असतं. आणि याच खऱ्या गोष्टीमुळे वारकऱ्यांना होणारा त्रास सुद्धा ते सहन करतात. ते त्रास सहन कशामुळे करतात, तर फक्त त्रास सहन करतात ते म्हणजे आपल्या देवामुळे, आपल्या पांडुरंगामुळे. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हायचं, आपलं जीवन समर्पित झालं, आपण जरी मेलो वारलो तरी सुद्धा Pandharpur मध्ये जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, देवाच्या चरणी नतमस्तक व्हायचं, हे वारकऱ्यांचं ध्येय असतं. आणि या वारकऱ्याचं सुद्धा अशाच प्रकारचं काहीतरी ध्येय होतं की आपण एका गावखेड्यातून जातो आणि Pandharpur मध्ये जाऊन कुठंतरी आपल्याला देवदर्शन घ्यायचं आहे, जे की आपण आयुष्यभर वारीला जात होतो, आयुष्यभर देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि याचप्रमाणे आता मला चालत जाऊन मला शेवटची दिंडी, त्याला वाटत नव्हतं की शेवटची दिंडी आहे, परंतु त्याला जे काही स्वप्न पडलं त्या स्वप्नामध्ये जे काही त्याला दिसलं होतं त्या सगळ्या स्वप्नाची हकीकत त्यानं दुसऱ्या दिवशी आपल्या मित्राला सांगितली.
आणि ज्यावेळेस ही मित्राला सांगितली त्यावेळेस त्या मित्राला सुद्धा धक्काच बसलाच होता, परंतु त्या माणसाला आता वेगळाच धक्का त्यानं दिलेला होता. तो म्हणजे कसा, तो वारकरी जो आयुष्यभर जात होता, देवाच्या चरणी नतमस्तक होत होता. अगदी आषाढी एकादशी असो किंवा पंधरवाडीची एकादशी म्हणतात, जे 15 दिवसाला एकादशी येते, त्या एकादशी दिवशी सुद्धा हा वारकरी एसटीनं का होईना पण पंढरपूरला जायचा, देवाच्या चरणी नतमस्तक व्हायचा. आणि ज्यावेळेस वारी चालू असते त्यावेळेस संध्याकाळी सगळे जेवण करून अगदी निवांत झोपतात. झोपल्यानंतर सगळे काही दिवसभर चालून चालून थकलेले असतात, कारण दिंडीमध्ये आपण पाहिलेले कशा प्रकारे पाऊस, ऊन, वारा हे सगळे काही संकट असतात, परंतु त्यांच्याकडे एकच नाव असतं, ते म्हणजे पांडुरंग. पांडुरंगाचं नाव घेऊन हे सगळे काही चालत असतात. पावसाला कुठंतरी निश्चय, पावसाला कुठंतरी विरोध करत हे सगळे काही चालत असतात, उन्हाला कुठंतरी विरोध करत हे सगळे काही चालत असतात आणि त्यांच्या तोंडामध्ये एकच नाव असतं, ते म्हणजे पांडुरंग. आणि पांडुरंगाचं नाव घेत घेत हे वारीला जातात. आणि या वारकऱ्याला जे काही स्वप्न पडतं रात्री जेवण करून झोपल्यानंतर, ते स्वप्न अगदी भयानक होतं. त्यानं दुसऱ्या दिवशी आपल्या मित्राला सांगताना सांगितलं, त्याच्या भावना स्वतःहून सांगितल्या की मी आता संसारातून मुक्त होऊ इच्छित आहे, मला संसाराचं कुठंही काही पडलेलं नाही आहे, मला आता काहीही घेणं देणं नाही आहे, माझ्या लेकरा बाळांचं जे काय होईल ते देव बघून घेईल, आता माझं सगळं काही संपलेलं आहे, मी आता देवाच्या चरणी नतमस्तक होणार आहे. अशा प्रकारची गोष्ट त्यानं आपल्या मित्राला सांगितली. ज्यावेळेस ही मित्राला सांगितली त्यावेळेस त्या मित्राला वाटलं की हा देवाच्या भक्तीमध्ये इतका बुडालेला आहे, देवाचं नामस्मरण इतकं त्याच्या मनामध्ये फिट झालेलं आहे, त्याला आता संसाराचं काही सुधरत नाहीये, तो देवाच्या नामस्मरणामध्ये डुबून गेलेला आहे. म्हणून मित्रांना त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. परंतु ज्यावेळेस संध्याकाळ होते, म्हणजे 4-4:30 वाजतायत, त्यावेळेस हा माणूस अगदी जेवण करून शांत झोपलेला असतो आणि शांत झोपेतच त्याचा मृत्यू होतो, म्हणजे तो देवाकडे जातो. म्हणजे त्याला माहिती होतं का की आपलं आता मरण अटळ आहे. आणि या सगळे वारकरी जे असतात त्या वारकऱ्यांचं किती पुण्यवान म्हणा वारकरी तो, जो वारकरी अशा प्रकारचं मरण त्याला यावं, त्याला देवाने रात्री सांगावं, एवढीच खंत राहिली की देवाची वारी जी आपण चालत होता तो वारकरी, त्या वारीमधून त्याला पंढरपूरचं शेवटचं दर्शन हे मिळालं. परंतु शेवटचं दर्शन त्याला स्वतःहून देवानं येऊन दिलं होतं का, असं सुद्धा आता प्रश्न पडतोय. कारण ज्या ठिकाणी त्याला मरण आलं ते वारीचं ठिकाण होतं. तिथून लोक जात होते तिथं पंढरपूरला, त्या अगदी नामस्मरण त्या वारीमध्ये चालू होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना या माणसाला कुठेतरी मरण आलेलं होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या वारकऱ्याच्या भावनेबद्दल, या सगळ्या घटनेबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.